जय हरी विठ्ठल. दिवाळीमध्ये धनतेरस हे कधी, किती तारखेला, अठराला आहे, एकोणावीस ऑक्टोबर कधी करावे, धनतेरस किती तारखेला आहे, शुभ मुहूर्त तिथी, खरेदी शुभ मुहूर्त असे हे आपण सगळे जाणून घेऊ. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करून घ्या. यावर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्ष तृतीय तृतीय तिथी आहे अठरा ऑक्टोबर शनिवारी दुपारी बारा अठरा वाजता सुरू होते आहे. एकोणावीस ऑक्टोबर रविवारी दुपारी एक म्हणजे दोन वाजेपर्यंत चालेल. धनतेरस अठरा ऑक्टोबर शनिवारी प्रदोष काल असल्याने साजरी केली जाईल. यावर्षी धनतेरस याचे दोन मुहूर्त आलेले आहेत, दोन दिवस साजरी केली जाणार आहे. तरी पण आपल्याला अठरा ऑक्टोबर शनिवारी आपल्याला ही धनतेरस महालक्ष्मीची पूजा आपल्याला अठरा ऑक्टोबरलाच करायची आहे. बघून घ्या शुभ पूजेचे मुहूर्त. धनत्रयोदशी शुभ पूजा मुहूर्त. पूजेचा शुभ मुहूर्त वेळ अठरा ऑक्टोबर संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटे ते आठ वीस. प्रदोषकाल शुभ मुहूर्त दुपारी पाच अठ्ठेचाळीस ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत. ऋषभ मुहूर्त संध्याकाळी सात वाजून ते रात्री नऊ वाजेपर्यंत आपल्याला धनलक्ष्मी याची पूजा शुभ मुहूर्तमध्ये करायची आहे. खरेदी शुभ मुहूर्त ते पण आपण जाणून घेऊ. धनत्रयोदशीला खरेदी शुभ मुहूर्त. सोने खरेदी करण्यासाठी शुभ मुहूर्त वेळ अठरा ऑक्टोबर दुपारी बारा वाजेपर्यंत, अठरा ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत धनतेरसला सोने खरेदी करणे असे दुपारून एक वाजे दुपारून एक वाजेतून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. व्हिडिओ थोडासा बी आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब जरूर करावे. Bye friend.